स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातल्या शिवतीर्थाजवळ बालचिमुकल्यांनी शिवज्योत नेण्यासाठी मोठी गर्दी केली होती. छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणा देत आज इचलकरंजी शहरात वातावरण शिवमय बनलं होतं. इचलकरंजी शहरासह देशात, महाराष्ट्र राज्यात आज शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातल्या मध्यवर्ती बसस्थानकाजवळ असलेल्या शिवतीर्थ इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला सकाळी रुद्राभिषेक घालण्यात आला, तसंच पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त पल्लवी पाटील, महापालिकेचे सहआयुक्त, उपायुक्त, अधिकारी, आजी माजी नगरसेवक यांनी मानवंदना दिली. तसंच दिवसभर शिवतीर्थ इथं छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करण्यासाठी शिवभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सकाळच्या सुमाराला बालचिमुकल्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा केली होती. त्यामुळे शिवतीर्थावर शिवमय वातावरण तयार झालं. तर शिवतीर्थ या ठिकाणी पोवाडाचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवतीर्थाला आकर्षक विद्युत रोषणाई केल्यामुळं शिवतीर्थ उजळून गेलं होतं. सकाळच्या सुमाराला धुकं पडल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा धुक्यात हरवला होता. हे दृश्य पाहण्यासाठी शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. शहरातल्या विविध चौकात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. दुपारी 12 वाजता शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी फुलांचा वर्षाव करत हा सर्व कार्यक्रम महापालिका आणि शिवतीर्थ समितीचे अध्यक्ष पुंडलिकराव भाऊ जाधव यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. शहरातल्या विविध ठिकाणी आज शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भाजप कार्यालयात आमदार राहुल आवाडे, माजी आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, शहराध्यक्ष अमृतमामा भोसले यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं काही ठिकाणी झाडं लावण्यात आली. त्यामुळे शहर परिसरात वातावरण शिवमय झालं होतं. पोलिसांनी चौका चौकात मोठा बंदोबस्त तैनात केला होता.